नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
वैभववाडी येथे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने माजी सैनिकांचा गौरवपूर्ण सत्कार. वैभववाडी येथील महाराणा प्रतापसिंह शिक्षण संस्था संचलित आनंदीबाई रावराणे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात व देशभक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने वैभववाडी तालुक्यातील माजी सैनिकांचा महाविद्यालयाच्या वतीने गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. सकाळी महाविद्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहणाचा सोहळा संपन्न झाला. प्रथम NCC विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने ध्वजाला मानवंदना दिली. त्यानंतर operation Sindoor, commando drill demo तसे देशभक्तीपर गीतावर आधारित नृत्य आविष्कार सादर करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्थानिक समितीचे अध्यक्ष सज्जन काका रावराणे होते. यावेळी विश्वस्त शरदचंद्र रावराणे, वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ श्रद्धा रावराणे, उद्योजक गिरीधर रावराणे, माजी उपनगराध्यक्ष संजय सावंत, माजी बालकल्याण सभापती सौ स्नेहलता चोरगे व प्राचार्य डॉक्टर NV गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी सैनिक विलास देसाई येडगाव, सुनील संभाजी गायकवाड कोकिसरे, सदानंद शंकर सावंत नाधवडे सरदारवाडी, राजेंद्र चरापले वैभववाडी, संतोष कांबळे व विश्वनाथ पडवळ यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. माजी सैनिकांनी आपल्या अनुभवातून विद्यार्थ्यांना प्रेरणा देत भारतीय सैन्यात दाखल होण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले की भारतीय सैन्य जीवनात अनुशासन, शिस्त आणि नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी सर्वोत्तम संधी देते. हे गुण विद्यार्थ्यांना सक्षम, जबाबदार व कर्तव्यनिष्ठ नागरिक घडविण्यास मदत करतात. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक व नागरिक उपस्थित होते.